कार्यकारी अभियंता लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात पस्तीस हजाराची लाच घेताना कारवाई. आलोसे श्री रोहन चंद्रशेखर पाटील, वय पस्तीस वर्ष, कार्यकारी अभियंता वर्ग एक, सार्वजनिक बांधकाम विभाग, विभागीय कार्यालय अमरावती, हल्ली मुक्काम साईनगर अमरावती, मूळ पत्ता कल्पतरुनगर, अशोका मार्ग, नाशिक, तालुका जिल्हा नाशिक. यातील तक्रारदार हे शासकीय कंत्राटदार असून कार्यकारी अभियंता साब विद्युत विभाग अमरावती सभेकडून यांच्याकडून बुलढाणा जिल्ह्यातील इलेक्ट्रिकल काम मिळालेले होते. सदर कामाचे अंदाजपत्रक क्रमांक नऊशे पंच्याऐंशी तेराशे चार एकशे अठ्ठावन्न असे आहे. त्याबाबत आलोसे श्री रोहन पाटील कार्यकारी अभियंता साब विद्युत विभाग अमरावती यांना भेटण्याकरिता गेले असता त्यांनी तक्रारदार यांना सांगितले की सदर तिन्ही कामे एकूण सतरा लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचे होतात, तर तुम्ही मला दोन टक्के प्रमाणे पस्तीस हजार रुपये द्या. तसेच तुम्ही बुलढाणा येथील जुने शासकीय विश्रामगृहाचे नूतनीकरण या कामाचे अंदाजपत्रक क्रमांक नऊशे शहाऐंशी याची वर्क ऑर्डरसुद्धा घेऊन जा. अलोसे श्री रोहन पाटील कार्यकारी अभियंता यांनी तक्रार यांचे मागील झालेले तीन कामाच्या सतरा लाख चौऱ्याण्णव हजार रकमेच्या दोन टक्के पस्तीस हजार रुपये लाचेची मागणी करीत आहे, अशी लाच मागणी संबंधाने तक्रार दिली होती. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित पडताळणी कारवाई दरम्यान आलोसे रोहन चंद्रशेखर पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग विभागीय कार्यालय अमरावती यांनी येथे तक्रारदार यांना तीन कामाचे दोन टक्के प्रमाणे पस्तीस हजार रुपये व वर्क ऑर्डरचे सहा हजार असे एकूण तडजोडी अंती पंचासक्षम एकेचाळीस हजार रुपये लाचेची मागणी केली. त्यावरून आज रोजी आलोसे रोहन पाटील यांना ताब्यात घेण्यात आले असून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन गाडगेनगर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.